महिला या इकडे, या ताई इकडे पुढे या. हो सरपंच या आहे. ताई या.
वा, किती आहे टोटल बचत गट?
इथं
तेवीस आहेत.
बसा की साहेब.
किती आहेत सभासद?
चांगले गट आहेत.
किती आहेत?
बस दोन मिनिट बसा की. तुम्ही बसा बेटा. बचत बचत गटाचे बसा.
या इकडे या, या. अध्यक्ष कोण आहेत या इकडे?
बचत गट. बसा तुम्ही. बचत गटाचे बसा.
या, प्रमुख कोण आहेत?
मुन्ना पाटील कुठे गेले?
या ताई बसा.
बसा.
मला सांगा किती तेवीस म्हणल्यानंतर किती आहे सांगा, किती आहेत सभासद, किती आहेत टोटल?
अडोतीस.
हा,
हा.
नाही नाही, ग्रामसंघाला अडोतीस म्हणजे अडोतीस आहे
तुम्हाला निवडणूक उमेदच्या ज्या बचत गट तुमचे किती आहेत म्हणजे टोटल?
बोला बोला.
टोटल गट तेवीस आहे एक.
हा, खाल्ल्या कमानीकडून शिवा पांडेच्या
तेवीसच्या प्रत्येक गटामध्ये किती महिला आहेत?
दहा.
घरापुढं.
दहा.
हा, तसे दोनशे अडोतीस.
किती झाले मग तेवीस गटाचे? दोनशे अडतीस आहेत. किती सभासद कंप्लीट आहे?
हो. हा.
तेवढ्याला त्यावेळेस साड्या वगैरे मिळाल्या होत्या
हा हा
हो हो.
सगळ्याला?
सर्व सगळी.
बरं. आणि मग त्या निवडणुकीमध्ये कारण तुम्ही माझं प्रचंड काम केलं, मी भाषणात सांगतो, या पाटील या ना इकडे.
आणि
तुम्ही खूप काम केला, खूप मेहनत केला तुम्ही त्यावेळेस.
काम बी मस्त.
पुढे या, पुढे.
तुमचे खरंच मनापासून आभार व्यक्त करायला पाहिजे, तुमच्या ऋणामध्ये तुम्ही राहायला पाहिजे. पण तुम्ही पुढे पण सातत्याने मला हे केलं पाहिजे ना, संपर्कात राहिलं पाहिजे, काम सांगितलं पाहिजे. काहीच पुन्हा बोलत नाही. तुम्हाला काय उद्योग उभा करायचा का ते पण सांगत नाही तुम्ही काही.
नाही, तुमची साथ पाहिजे आम्हाला, मनात आहे. आता पण आम्हाला नवीन ऑफिस अजून.
ठीक आहे ताई, करूया.
हा,
आता
आता इथून पुढे सांग.
बोला बोला.
आपल्याला तीस तारखेला माननीय अजितदादा पवार साहेब इकडे येणार आहेत बरं का.
शाळाकडूनच येत आहेत, अंगणवाडीकडून.
तर आपल्या जास्तीत जास्त सगळ्या महिला, पुरुष वगैरे सगळे त्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं सगळे बरं का. संध्याकाळचा कार्यक्रम आहे, आंबेडकर पुतळ्याचं अनावरण पण आहे आणि वेगळ्या विविध विविध विकास कामाचे आमच्या रस्त्याचं म्हणजे मोठे मोठे काम आहे सगळे. तर त्यावेळेस या, त्यावेळेस त्यांच्याकडून सुद्धा आपण काही निवेदन वगैरे द्यायचं असेल दादाला तर द्या तुम्ही, आपण करूया.
इथं भडकेच्या कार्यक्रमाला निघालो इथून आता.
चालेल, thank you.
नमस्कार, माझे नाव शुभांगी नागनाथ पाटील. मी पिंपरी या गावामध्ये संतोषी महिला ग्रामसंघामधून सी आर पी म्हणून कार्यरत आहे. आमच्या गावामध्ये आजच नवीन अं, संतोषी महिला ग्रामसंघाचे आजच ओपनिंग झाले अं, बनसोडे सरांच्या हस्ते आणि आम्ही इथल्या गावातल्या भरपूर महिला हॅप्पी आहोत. आम्ही इथून पुढे खूप छानपैकी अं, प्रगती करू.
म्हणजे आता तुम्ही काय काय करणार आहोत?
आम्हाला छोटंसं काहीतरी वीस- म्हणजे व्यवसाय करायची इच्छा आहे. बघू आता कोणी म्हणजे उमेद अभियानाकडून पण मदत आणि आमच्या ग्रामपंचायतकडून पण खूप सारी मदत होते. आमची अपेक्षा अजून आहे करायचं.